अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील इंदिरानगर भागात एका जुन्या पडक्या घराची भिंत कोसळून शेजारी राहणाऱ्या नागरिकांची नुकसान झाल्याची घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता घडली आहे. या घटनेत एका आठ वर्षाची मुलगी व एक वयस्कर महिला बाल बाल बचावले आहेत. सदर घर मालकाला स्थानिक रहिवाशांकडून अनेक वेळा सांगून सुद्धा घर मालकाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. कोपरगाव शहरात अनेक घरे ही पडक्या अवस्थेत असल्याने अशा घर मालकांवर पालिका प्रशासन कारवाई करणार की नाही की एखादा मोठा अपघात घडल्यावरच पालिका प्रशासन जागे होणार असा सवाल सर्वसामान्य नागरिकांकडून केला जातोय.
ते काय नाही, ते इकडे बसेल होता. आम्ही इथं कडकड कडकड आवाज आला म्हणून आम्ही घरात पळालो. पोरगी बी ना मी बी नेता गेला असतो. कस काय उकरला असतो इकडे, उकरूस तर तर माझा जीव गेला असता.
खाली सायकली बिकली साऱ्या पडला. येता जाता माणसं लहान लहान पोरं मेले असते, हा? सारे माणसं मेले असते, मग काय केलं असतं? ह्यो म्हणतो मी दमाने येईन, दमाने येईन. किती वारा सांगितलं याला, भीत तुटायला आली.
आमची मुलगी आज भीती खाली गेली असती, थोड्याहून वाचली पोरगी न ओढली घरामध्ये. हा.
खूप चिरली होती. आम्ही त्याला स- पाच सहा महिन्यांनी सांगतो, त्या दिवशी पण जाऊन सांगून आलो, पण ते म्हणे आम्ही हे करू करू, पण त्यांनी काही लक्षच ठेवलं नाही.
कधी कधी पडली ही भिंत?
ही भिंत आत्ता पडली.
आम्ही पण नव्हतो घरी.
आम्ही घरी नव्हतो, आम्ही बाहेर गेलेलो होतो. हा.
मी तर पायरीवर बसलो होतो, मला थोडं थोडं निघणं गेलं माझ्यावाला.
हा का?
एक तर मला बोलता येणार काहीच नाही.
पाच वेळेस सांगितलं होतं, पाच सहा महिन्यापासून त्याला सांगितलं होतं का ते भिंत पडणार आहे, पडणार आहे. तिने काय दुर्लक्ष केलं. त्याला मी लय वेळेस सांगितलं होतं, पण त्याच्यानंतर आमची इतकी नुकसान झाली का हे सायकल इथं नऊ दहा हजार रुपयाची तुटली. लहान लहान पोरं होते इथं, पोरांना जर काही कमी जास्त झालं असतं तर यावेळेस जर काम हिने तुरंत नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. आणि तिने ना म- लक्ष द्यायला पाहिजे होतं एवढ्या दिवसात. आणि एक ब- ब- जबरदस्ती बांधलेलं हे घर होतं, इथं ओपन मंदिराची जागा होती, तिने ल- लगेच लक्ष द्यायला पाहिजे होतं.